नमस्कार. नोंदणी व मुद्रांक विभाग शिपाई गट ड भरती 2025 सध्या सुरू होणार आहे. याची एक्झाम डेट लवकरच आपल्या समोर येत आहे. मित्रो, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायचा आहे. आपण प्रश्नांना सुरुवात करतोय. खालीलपैकी कोणते शब्द विशेष नाम आहेत, प्रॉपर नाऊन आहेत? तर मित्रो, बरोबर उत्तर असणार आहे मुंबई. बघा, शहर, शाळा, मुंबई, नदी हे ऑप्शन होते. त्यापैकी ऑप्शन सी मुंबई हे विशेष नाम आहे. शहर, अनेक शहरं असतात त्यामुळे सामान्य नाम आहे. शाळा, अनेक शाळा असतात त्यामुळे ते देखील सामान्य नाम आहे. नद्या देखील अनेक असतात, मात्र मुंबई हे एका शहराचं नाव आहे त्यामुळे ते विशेष नाम आहे. पुढचा प्रश्न बघा, वाक्यातील नाम ओळखा. सावित्रीबाई फुले शिक्षिका होत्या. या वाक्यातील नाम आहे सावित्रीबाई फुले. बघा, शिक्षिका हे सामान्य नाम असतं, त्यानंतर होत्या हे क्रियापद आहे आणि सावित्रीबाई फुले हे इथं नाम असणार आहे. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणते सामान्य नाम आहे, कॉमन नाऊन आहे किंवा सामान्य नाम आहे? तर बरोबर उत्तर असणार आहे पुस्तक. बघा, गंगा हे एका नदीचं नाव आहे त्यामुळे ते विशेष नाम झालं. दिल्ली हे एका शहराचं नाव आहे त्यामुळे ते विशेष नाम झालं. राम हे एका व्यक्तीचं नाव आहे त्यामुळे ते देखील विशेष नाम झालं. मात्र पुस्तक हे सामान्य नाम आहे कारण अनेक पुस्तकं असू शकतात. पुढचा प्रश्न बघा, मुलांनी मैदानात क्रिकेट खेळले या वाक्यातील नाम ओळखा आणि बरोबर उत्तर असणार आहे क्रिकेट. मित्र हो, खेळले हे इथे क्रियापद आहे. मुलांनी हे इथं जरी नाम असलं तरी देखील ते काय आहे, कॉमन नाऊन आहे. मैदानात हे देखील इथं नाम असलं तरी कर्म आहे. त्यानंतर क्रिकेट हे इथं विशेष नाम आहे. ते कोणता खेळ खेळत आहेत, क्रिकेट खेळत आहेत, म्हणून इथं क्रिकेट हे नाम आहे. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी सर्वनाम कोणते आहे आणि बरोबर उत्तर असणार आहे तो. बघा, घर हे एका घराचं नाव आहे त्यामुळं ते नाम असणार आहे. आई हे देखील नाम असणार आहे. रमा हे विशेष नाम असणार आहे. तर तो हे काय आहे, इथं सर्वनाम असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, वाक्यातील सर्वनाम ओळखा. मी शाळेत जातो आणि बरोबर उत्तर असणार आहे मी. बघा, वाक्यामध्ये सर्वनाम आहे मी. शाळेत हे शाळा म्हणजे सामान्य नाम असतं. जातो हे इथे क्रियापद आहे आणि शाळा परत पुन्हा ऑप्शन आहे ते देखील सामान्य नाम आहे, त्यामुळं मी इथं सर्वनाम असणार आहे. पुढचा प्रश्न बघा, ती रोज अभ्यास करते ह्या वाक्यात या वाक्यात कोणते शब्द सर्वनाम आहेत? ती रोज अभ्यास करते. बरोबर उत्तर असणार आहे ती. बघा, रोज हे दैनिक म्हणजे रीतिकाळातला एखादा शब्द आहे, मात्र तो काय नाही, सर्वनाम नाही. अभ्यास हे विशेष नाम असलं तरी इथं कर्म म्हणून काम करत आहे आणि करते हे इथं क्रियापद आहे. तर ती हे इथं काय असणार आहे? सर्वनाम असणार आहे. सर्वनाम म्हणजे माहीत आहे तुम्हाला, नामाऐवजी येणारा शब्द असतो. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते शब्द पुरुषवाचक सर्वनाम आहेत? म्हणजेच पर्सनल प्रोनाऊन ज्याला इंग्लिशमध्ये आपण म्हणतो, पुरुषवाचक सर्वनाम. तर इथं बरोबर उत्तर ऑप्शन आहेत बघा इथं जो, आपला, हाच, आम्ही आणि पुरुषवाचक सर्वनाम इथं आम्ही असणार आहे. मी आम्ही, तू तुम्ही, तो ती ते आणि ते त्या ती हे काय असतात? पुरुषवाचक सर्वनाम असतात. जो, हा हे काय आहेत? दर्शक सर्वनाम असतात. तर आपला वगैरे हे स्वात्मदर्शक असतात किंवा म्हणजे स्वतःबद्दलची माहिती सांगणारे, आपल्याबद्दलची माहिती सांगणारे असतात. मात्र आम्ही हा काय आहे? प्रथम पुरुष पुरुषवाचक सर्वनाम आहे, अनेकवचनी सर्वनाम आहे. पुढचा प्रश्न बघा, वाक्यातील सर्वनाम ओळखा. ते मला मदत करतात. बघा, बरोबर उत्तर असणार आहे ऑप्शन डी, ते आणि मला हा देखील इथं सर्वनाम आहे. ह्या वाक्यामध्ये दोन सर्वनाम आहेत, ते आणि मला. पुढचा प्रश्न बघूयात, खालीलपैकी कोणता शब्द विशेषण आहे? आणि बरोबर उत्तर असणार आहे मोठा. बघा, घर हे विशेष नाम, सॉरी सामान्य नाम आहे. त्यानंतर पाणी हे देखील नाम आहे. रमा हे विशेष नाम आहे. मात्र मोठा हे काय असणार आहे? इथं विशेषण असणार आहे. एखाद्या शब्दाबद्दल, एखाद्या नामाबद्दल माहिती देणारा हा शब्द आहे. पुढचा प्रश्न बघा, वाक्यातील विशेषण ओळखा. शुभा एक बुद्धिमान मुलगी आहे. बरोबर उत्तर काय असणार आहे विशेषण? तर बुद्धिमान, option C is the correct answer. बघा, मुलगी या शब्दाबद्दल माहिती कोण देत आहे? बुद्धिमान हा शब्द देत आहे, म्हणून काय आहे इथं? बुद्धिमान हे विशेषण आहे. पुढचा प्रश्न आहे, राघवने गोड आंबा खाल्ला या वाक्यातील विशेषण ओळखा. राघवने गोड आंबा खाल्ला. आता बघा, आंबा या शब्दाबद्दल गोड हा शब्द अधिक माहिती देत आहे, विशेष माहिती देत आहे, म्हणून गोड हा शब्द काय आहे? आंब्याचा विशेषण आहे किंवा या वाक्यातील विशेषण आहे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता शब्द रंग दर्शवणारे विशेषण आहे? बरोबर उत्तर असणार आहे पिवळा.
बघा, रंग दर्शवणारा शब्द पिवळा असा आहे. बघा, उंच हे देखील जरी विशेषण असलं तरी हा रंगदर्शक विशेषण नाही. मोठा हा देखील विशेषण आहे, मात्र तो रंगदर्शक विशेषण नाही. आणि सुंदर हा देखील विशेषण असलं तरी इथं रंगदर्शक विशेषण पिवळा हा शब्द आहे. लाल, निळा, पिवळा, हिरवा हे आपण रंग आपल्याला माहीत आहेत. जांभळा, केसरी, तांबडा. पुढचा प्रश्न बघूया. वाक्यातील विशेषण ओळखा. शाळेत खूप हुशार विद्यार्थी आहेत आणि बरोबर उत्तर असणार आहे हुशार. बघा, या वाक्यामध्ये हुशार हा शब्द विद्यार्थी या शब्दाबद्दलची माहिती देत आहे, म्हणून हुशार हा शब्द इथं विशेषण आहे. पुढचा प्रश्न आहे, आपल्या वेळची परिस्थिती बदलून तिला योग्य वळण लावणारा या वाक्यासाठी एक योग्य शब्द कोणता? शब्दसमूहाबद्दल एक शब्द असा हा प्रश्न आहे आणि बरोबर उत्तर असणार आहे ऑप्शन सी युगपुरुष. आपल्या वेळची परिस्थिती बदलून तिला योग्य वळण लावणारा युगपुरुष असं म्हणतो. पुढचा प्रश्न आहे, सत्यमार्गाने चालणारा व सद्गुणी व्यक्ती या अर्थासाठी योग्य एक शब्द कोणता? आणि बरोबर उत्तर असणार आहे सत्पुरुष. बघा, सत्मार्गाने चालणारा आणि सद्गुणी व्यक्ती यासाठी सत्पुरुष असा शब्द वापरला जातो. पुढचा प्रश्न आहे, पराक्रम करणारा धैर्यशील योद्धा या अर्थाचा एक शब्द कोणता? आणि बरोबर उत्तर आहे शूरपुरुष. बघा, पराक्रम करणारा आणि धैर्यशील योद्धा असतो त्याला आपण शूरपुरुष असं म्हणत असतो. पुढचा प्रश्न आहे, ग्रास या शब्दाचा समानार्थी शब्द निवडा आणि बरोबर उत्तर असणार आहे गवत. ग्रास या शब्दाचा समानार्थी शब्द गवत असा आहे. घास हा शब्द हिंदीमध्ये ग्रास या शब्दाला बोलला जातो. गवत या शब्दाला घास असं देखील हिंदीमध्ये म्हटलं जातं, त्यामुळे तो इथं ऑप्शन चुकीचा असणार आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. खोडसाळपणे पसरवलेली खोटी बातमी या शब्दसमूहासाठी योग्य शब्द कोणता? आणि बरोबर उत्तर असणार आहे ऑप्शन ए अफवा. बघा, अफवा म्हणजे खोडसाळपणे पसरवलेली खोटी बातमी होय. पुढचा प्रश्न आहे, 75वा वाढदिवसाचा उत्सव या शब्दसमूहासाठी योग्य एक शब्द कोणता? रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, हिरक महोत्सव. आणि option C is the correct answer, Amrit Mahotsav. Amrit Mahotsav हा 75व्या वर्षी साजरा केला जातो. तुम्ही सांगा, रौप्य महोत्सव कधी साजरा केला जातो आणि हिरक महोत्सव कधी साजरा केला जातो? सुवर्ण महोत्सव हा 50व्या वर्षी साजरा केला जातो. कमेंटमध्ये लिहायचं आहे रौप्य महोत्सव कधी आणि हिरक महोत्सव कधी. पुढचा प्रश्न पाहूया. जे काही क्षणापुरती टिकते त्या या शब्दसमूहासाठी योग्य एक शब्द कोणता? आणि बरोबर उत्तर असणार आहे क्षणिक. काही क्षणापुरतं जे टिकतं त्याला क्षणिक असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न आहे, घरात पाहुणा म्हणून आलेली व्यक्ती या अर्थाचा एक शब्द कोणता? बरोबर उत्तर असणार आहे अतिथी.
बघा, घरात पाहुणा म्हणून आलेला व्यक्ती यासाठी अतिथी असा शब्द असतो. तर आमंत्रित नसताना देखील आलेला व्यक्ती असतो त्याला आपण काय म्हणतो हे मला कमेंट करून सांगा. बघा, अनुज म्हणजे काय? नंतर जन्मलेला. अग्रज म्हणजे आधी जन्मलेला. शेजारी आणि संत तुम्हाला माहीतच आहेत. तर घरात पाहुणा म्हणून आलेला व्यक्ती याला आपण अतिथी म्हणतो. आता तुम्ही सांगायचं आहे म्हणजे आमंत्रित नसताना देखील आलेल्या व्यक्तीला आपण काय म्हणतो. पुढचा प्रश्न आहे, कामापुरता मामा या म्हणीशी जुळणारी म्हण कोणती? बघा, ऑप्शन आहे 4, कोल्हा काकडीला राजी, ताकापुरते रामायण, उंदराला मांजर साक्ष, गाढवापुढे विणीचे गाणे. आणि बरोबर उत्तर असणार आहे ताकापुरते रामायण. कामापुरता मामा या म्हणीसाठी ताकापुरते रामायण अशी म्हण जुळणारी आहे. पुढचा प्रश्न पाहूयात, जे अगदी उघड आहे तेच दिसत नाही या अर्थाची म्हण कोणती? तर बरोबर उत्तर असणार आहे दिव्याखाली अंधार. जे अगदी उघड आहे तेच दिसत नाही या अर्थाची म्हण आहे दिव्याखाली अंधार. पुढचा प्रश्न आहे, काहीही परिणाम न होणे या अर्थासाठी योग्य म्हण कोणती? आणि बरोबर उत्तर असणार आहे गाढवापुढे विणीचे गाणे. गाढवापुढे विणीचे गाणे. पुढचा प्रश्न आहे, केशवकुमार हे टोपण नाव कोणत्या मराठी लेखकाचे आहे? आणि बरोबर उत्तर असणार आहे प्र. के. अत्रे. केशवकुमार हे टोपण नाव प्र. के. अत्रे या मराठी लेखकांचं आहे. पुढचा प्रश्न आहे, पु. ल या आद्याक्षरांनी ओळखले जाणारे लेखक कोण आहेत? तर बरोबर उत्तर असणार आहे पु. ल. देशपांडे. पु. ल. देशपांडे यांना पु. ल. या नावाने देखील ओळखलं जातं. पुढचा प्रश्न आहे, सुधांशू हे टोपण नाव कोणत्या लेखकाचे होते? आणि बरोबर उत्तर असणार आहे हनुमंत नरहर जोशी. हनुमंत नरहर जोशी यांना सुधांशू या नावाने ओळखलं जात होतं. पुढचा प्रश्न आहे, कुसुमाग्रज हे टोपण नाव कोणत्या लेखकाचं आहे? आणि बरोबर उत्तर असणार आहे विष्णू वामन शिरवाडकर. विष्णू वामन शिरवाडकर यांना कुसुमाग्रज हे टोपण नाव होतं. पुढचा प्रश्न आहे, सोने या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? आणि बरोबर उत्तर असणार आहे हेम. सोने या शब्दाचा समानार्थी शब्द हेम असा आहे. पुढचा प्रश्न आहे, सौख्य या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? बरोबर उत्तर असणार आहे सुख. सौख्य या शब्दाचा समानार्थी शब्द सुख असा आहे. पुढचा प्रश्न आहे, सुगंध या शब्दाला समानार्थी शब्द कोणता? बरोबर उत्तर असणार आहे परिमल. सुगंध या शब्दाला समानार्थी शब्द परिमल असा आहे. पुढचा प्रश्न आहे, शूर या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? बरोबर उत्तर असणार आहे धीट. शूर या शब्दाला धीट असा समानार्थी शब्द आहे.
वाचतो मी पुस्तक कधीतरी या वाक्यातील क्रियापद कोणते? आणि बरोबर उत्तर आहे वाचतो. वाचतो मी पुस्तक कधीतरी या वाक्यातील क्रियापद आहे वाचतो. पुढचा प्रश्न आहे, आई स्वयंपाक करते, आई स्वयंपाक करते या वाक्यात क्रियापद कोणते आहे? आणि बरोबर उत्तर असणार आहे करते. आई स्वयंपाक करते या वाक्यामध्ये करते हा क्रियापद आहे. पुढचा प्रश्न आहे, तो शाळेत जातो या वाक्यातील क्रियापद कोणते? बरोबर उत्तर असणार आहे ऑप्शन सी जातो. तो शाळेत जातो या वाक्यातील जातो हे क्रियापद आहे. पुढचा प्रश्न आहे, बाबा बाजारात गेले या वाक्यात क्रियापद कोणते आहे? बरोबर उत्तर असणार आहे गेले. बाबा बाजारात गेले या वाक्यात क्रियापद आहे गेले. पुढचा प्रश्न आहे, चालणे, बोलणे, दाणे, खाणे यातील गटात न बसणारा शब्द कोणता? बरोबर उत्तर असणार आहे दाणे. चालणे, बोलणे, खाणे ही क्रियापदे आहेत, तर दाणे हा एक काय आहे? नाम आहे. पुढचा प्रश्न आहे, फूल, फुलं, झाडं, गाडं आणि धावणे हा तर एक सिंपल क्वेश्चन असणार आहे आणि इथं option D is the correct answer, धावणे. पुढचा प्रश्न आहे, पाणी, दूध, दुधाळ, रस या वाक्यातील गटात न बसणारा शब्द कोणता? यातील गटात न बसणारा शब्द कोणता? बरोबर ऑप्शन असणार आहे सी दुधाळ. बघा, पाणी, दूध, दुधाळ, रस यामध्ये दुधाळ हा शब्द गटात बसत नाही. वात या शब्दाचा अर्थ खालीलपैकी कोणता? बरोबर उत्तर असणार आहे वारा. वात या शब्दाचा अर्थ आहे वारा. हव्यास या शब्दाचा योग्य अर्थ कोणता? बरोबर उत्तर आहे तृष्णा. बघा, हव्यास या शब्दाला तृष्णा असा योग्य शब्द इथं ऑप्शन डी आहे. पुढचा प्रश्न पाहूयात, पंचार्थी या शब्दात कोणता समास आहे? पंचार्थी या शब्दात कोणता समास आहे? बरोबर उत्तर आहे द्विगु समास. पंचार्थी या शब्दामध्ये द्विगु समास आहे. राजपुत्र या शब्दात कोणता समास आहे? बरोबर उत्तर आहे तत्पुरुष. राजपुत्र या शब्दामध्ये तत्पुरुष समास आहे. सुंदरमुख या शब्दात कोणता समास आहे? बरोबर उत्तर आहे कर्मधारय. सुंदरमुख या शब्दामध्ये कर्मधारय समास आहे. पुढचा प्रश्न आहे, आप्पांचे पत्र या लेखाचे लेखक कोण? बरोबर उत्तर असणार आहे अरविंद जगताप. आप्पांचे पत्र या लेखाचे लेखक आहेत अरविंद जगताप. पुढचा प्रश्न आहे, खडे फोडणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ कोणता? बरोबर उत्तर असणार आहे दोष देणे. खडे फोडणे या वाक्प्रचाराचा अर्थ आहे ऑप्शन डी दोष देणे. पुढचा प्रश्न आहे, मुलाहिजा बाळगणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ कोणता? बरोबर उत्तर असणार आहे पर्वा करणे. ऑप्शन ए पर्वा करणे. मुलाहिजा बाळगणे म्हणजे पर्वा करणे होय. पुढचा प्रश्न आहे, व्यक्ती आणि वल्ली या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? बरोबर उत्तर आहे पु ल देशपांडे. व्यक्ती आणि वल्ली या पुस्तकाचे लेखक आहेत पु ल देशपांडे.
पुढचा प्रश्न, सॉरी, इथं आपले प्रश्न संपलेले आहेत. जवळपास 50 प्रश्न आपण ह्या व्हिडिओमध्ये कव्हर केलेला आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपली परीक्षा जुलै महिन्यामध्ये किंवा ऑगस्ट महिन्यामध्ये लवकरच होणार आहे. कधीही तारीख येऊ शकते, त्यामुळं आपला अभ्यास कंटिन्यू चालू ठेवायचा आहे आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. मी आपल्याला सामान्य ज्ञान, मराठी, बुद्धिमत्ता, गणित या सर्व टॉपिकवरचे जे व्हिडिओ आहेत ते तुम्हाला इथं टाकत असतो, इंग्लिशसुद्धा. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.